छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
मी त्याच्यात दोन चार मुद्दे आहेत, कारण कायद्याची अंमलबजावणीची प्रक्रिया सुद्धा असते, ती त्यांना दहा तारखेपासून सुरू करावं लागणार, ती प्रक्रिया सुरू करावं लागणार आहे. केसेस महा आंतरवालीसह महाराष्ट्रातले घेण्याची प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे. त्यांना शिंदे समितीकडे हैदराबादचा जे गॅजेट आहेत तिन्ही पण ते देण्याची प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे. त्यांनी दहाच्या अगोदर सुरू करतात का तिन्ही पण, मग बघू. या तीनही प्रक्रिया त्यांना सुरू कराव्या लागणार आहेत दहा तारखेला त्या आत. ह्या प्रक्रिया ते सुरू करणार आहेत का, बहुतेक त्याच्यावरच आज बैठक असू शकते. आम मला आमरण उपोषण करायचं म्हणजे माझ्या समाजाचं कल्याण करायचं आणि ते आमरण उपोषण सार्थक होते. इकडं प्रश्नाची प्रक्रिया सुरू झाली तर, नसता मी बसणारच. त्याच्यासाठी दहा तारखेला दबाव ये काय दबाव येतो त्यांच्यावर, मग मला उपोषण सोडायला आले नाही दोन दिवस ते मागं सोडायचं म्हणून. मी माझ्या समाजासाठी करतोय. प्रक्रिया दहा तारखेपासून ती सुरू झाली पाहिजे. मग हैदराबादचं गॅजेट असेल, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट असेल, सातारा संस्थांचं गॅजेट असेल, सगळे सोयऱ्यांची कायदा पारित करण्याची प्रक्रिया असेल, केसेसची प्रक्रिया असेल, ही तुम्हाला दहा तारखेपासून सुरू करावी लागणार आहे. कारण कायद्यात रूपांतर करताना त्याची प्रक्रिया आधी सुरू करावी लागते, ते करणं गरजेचं आहे. मला विशेष त्यासाठी आणि ह्या गोरगरिबांचा नोंदी मिळाल्या नाहीत त्यांना सगळे सोयऱ्याच्या माध्यमातून प्रमाणपत्र मिळावे तर सगळा महाराष्ट्रातला मराठा समाज आरक्षणात जावं म्हणून ते उपोषणाची घोषणा करायला लागली आणि दहा तारखेपासून ती प्रक्रिया सुरू झाली पाहिजे म्हणून. पंधराच्या नंतर करून अधिवेशन संपन्न पंधराला आणि त्याच्यानंतर काय करू मग, मग नाटक हे तिथून पुढे करणं म्हणजे महा नाटक आहे. कारण मी स्पष्ट बोलणार आहे माझ्या जातीसमोर, त्यामुळे तर जात मला मुलगा म्हणून पाठीशी हे यांचं टंबरा वाजले ते ते व्हॉट्सअप फेसबुकवर लिहिणाराला ते कमेंटच वाचित नाही खाली.
मनोज जरांगे पाटलांची जी भूमिका आहे, आता त्यांचा प्रश्न सुटलेला आहे. त्या संदर्भामध्ये सगळे सोयऱ्यांच्या विषयासंदर्भातला अध्यादेश काढायचा होता, त्याची प्रत माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते स्वतः माननीय मनोज पाटील जरांगेंनी स्वीकारलेली आहे. त्यामुळे आता त्यांना आंदोलन करण्याची आवश्यकता नसावी असं माझं मत आहे. एकदा ऑर्डिनन्स काढल्यानंतर त्याची पुढची प्रक्रिया ही निश्चितपणे राज्य सरकार करणार आहे. वेळोवेळी जरांगे पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे की माझा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर विश्वास आहे, त्याप्रमाणे या मंत्रिमंडळानं हा निर्णय घेतलाय. हा हे मंत्रिमंडळ या संदर्भामध्ये सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढलाय, त्या बाबतीतला जे काही निर्णय घ्यायचा आहे तो येणाऱ्या अधिवेशनामध्ये घेईल. जरांगे पाटलांनी आता पुन्हा आंदोलन करू नये अशी त्यांना माझी विनंती आहे.
भुजबळांच्या राजीनाम्याचं
भुजबळांच्या राजीनाम्याचं काय झालं? भुजबळांच्या राजीनाम्याचं.
भुजबळांच्या राजीनाम्याचं काय झालं?
त्यांनी आता मराठा आंदोलनाच्या संदर्भात सगळे विषय सकारात्मकपणे सुटलेले आहेत. असं असताना विनाकारण परत परत आंदोलन करण्याची भूमिका त्यांनी घेऊ नये. सरकार या बाबतीत सकारात्मक आहे. सरकार या बाबतीत जे शब्द दिलाय, जे आश्वासन दिलंय त्याची पूर्तता करण्यासाठी सरकारी यंत्रणा सतर्क आहे. त्या बाबतीतलं आमची कार्यवाही सुरू आहे.
सर, हिंदी.